आपल्यापैकी बहुतेक 90% तरुण वर्ग आहे आणि वारंवार सूत्रसंचालकाला सांगावं लागेल की बाबा टाळ्या जोरदार होऊ द्या. ही गोष्ट मला थोडी पटना, म्हणून तुमच्यासाठी एवढंच म्हणेल की वो दरिया ही क्या, वो दरिया ही क्या जिसमें नहीं रुवानी, जोश नहीं लल्ला तो किस काम की तेरी जवानी, किस काम की तेरी जवानी. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सर्वांनी. मी जिथं जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणून ज्या परभणीला ओळखल्या जातं तिथून आलोय. कदाचित माझी भाषा काही लोकांना कळणार बी नाही, पण ज्यांना कळत असेल त्यांना पुन्हा विनंती आहे, माझी जीभ काळी आहे म्हणून एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांसाठी, विचार मंचांसाठी. नाही नाही, टाळ्यांचा आवाज, टाळ्या म्हणजे मी वारंवार सांगितलं, तुम्ही युवक आहेत, इथं बसलेले काही ज्येष्ठ आहेत, इथं बसलेल्या काही माता भगिनी आहेत, म्हणून एकदा पुनश्च जोरदार टाळ्या होऊ द्या. टाळ्या म्हणजे पावसासारख्या पडल्या पाहिजे, जसा वरतून आपल्याला पावसाचा आवाज येऊ लागला. या ठिकाणी किती मुलांचं सत्कार होणार आहे त्यांनी हात वर करा. किती मुलांचा सत्कार होणार आहे त्यांनी हात वर करा. त्याच्यात काही काही डाऊट असं, मुळात या कार्यक्रमात पोरं पुढं पाहिजे होते, त्याचे मायबाप मागं पाहिजे होते, जेणेकरून आपल्याला पहिल्यांदा पोराला बोलता आलं असतं, मुलींना बोलता आलं असतं. तर ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचा सत्कार होणार नाही त्यांचं डबल अभिनंदन. मुंबईच्या या मोठ्या एका प्लॅटफॉर्मवर बोलत असताना सांगतो की मला दहावीला मार्क आहेत 75.20%, मला बारावीला मार्क आहेत 80.33% आणि मला डीएडला मार्क आहेत 80%. माझं एज्युकेशन आहे 12वी डीएड, त्याच्यानंतर मला BA, BCom, BSc करायची गरज पडली नाही. मी सध्या कंबाईन लेवलचे क्लास घेतो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोलीस स्टेशनला एक कॉन्स्टेबल आपला विद्यार्थी आहे. आणि मला जे दहावीला 75.20%, बारावीला 80% डीएडला जे काही 80% मार्क आहेत, तुम्हाला एवढ्या मोठ्या विचार मंचावून सांगायलो की मी भरपूर कॉफ्या करून पास झालेला विद्यार्थी आहे. हे सांगायला लय मोठं काळीज लागतंय, पण हे का सांगायलो की पालकांना विनंती आहे, आपल्या लेकराच्या गुणपत्रिकेवर आलेली सूज म्हणजे केवळ त्यानं मार्क घ्यावा एवढा आग्रह तुम्ही धरू नका. प्रत्येक पालकाला, प्रत्येक माईला, प्रत्येक बापाला वाटायलंय की माझ्या लेकराला 99% मार्क पाहिजे, 1% मार्क कमी पडला म्हणून पालक, मायबाप ताणात आहेत, टेन्शनमध्ये, डिप्रेशनमध्ये आहेत. पण मायबापांना विनंती आहे, 80% तुम्ही दोघं पास आहेत, त्या लेकरावर 90% जबाबदारी का देता?
हा प्रश्न फार महत्वाचा आहे. ग्रामीण भागातून आलेले बहुतांश लोक असतील, म्हणून लेकरांना बिनाकामी ताण देऊ नका. इथं काही लहान लेकरं आहेत, त्यांची जिंदगी खूप छान आहे. आज आपण मोठे आहेत, आपल्या मागे लय टेन्शन आहे. कोणाचे पैसे घ्यायचे, कोणाचे बुडवायचे, कोणाचा कार्यक्रम ठोकायचा आहे, कोणाचा कार्यक्रम करायचा आहे. त्या लहान लेकराचं आयुष्य खूप छान आहे. कारण एक छान वाक्य आहे, कागद की कश्ती थी नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था. कागद की कश्ती थी नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था. हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था. आणि म्हणून विनंती आहे की त्या लेकरांना जगू द्या, त्या लेकरांना त्यांचं आयुष्यमान जगू द्या. इथं बसलेले बहुतांश लोक आहेत, आपल्या इंग्रजी पेपरमधला क्षण आठवा, आपण इंग्रजी कसे पास झालोत. लांबच्या शहरामधून आपण कामाला इथं आलोत. आपल्याला पॅराग्राफ होता, पॅराग्राफमध्ये वरती क्वेश्चन असायचा, read the passage carefully, give the answer, read the passage carefully, give the answer. आणि मग त्याच्यात प्रश्न असायचा, how many animal in this garden. मग आपल्याला मास्तरांनी सांगितलं होतं, अनिमल नावाचा शब्द पॅराग्राफमध्ये शोध, मागली वळ पुढची वळ, जिथं फुल स्टॉप आहे तिथपर्यंत लिहे, तपासणारं कोमात असते, तू पास होणार आहे. असे आपण पास झालेलो आहेत. विनंती एकच करायलो की बाबा जे गुणवान, ज्यांचा इथं सत्कार होणार आहे आणि ज्यांचा सत्कार होणार नाही, बाळांनो, मी जरी कॉपी सेंटरवर पास झालो असेल, मी महाराष्ट्रामध्ये स्वामी विवेकानंद नावाची अकॅडमी चालवतो. 1000-1200 पोरं ऑफलाईनला क्लासला असतात, 5 लाखापेक्षा अधिक पोरं त्या ऑनलाईन ॲपमध्ये शिकत असतात. आणि या ठिकाणी सन्माननीय म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, ज्या माणसाला ज्या नावानं ओळखल्या जातं ते महाराष्ट्राचं आगळं वेगळं भूषण, महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांचं काही वेळा तिथं आगमन होणार आहे. पण हे करत असताना मी सांगायलो की काही करा, आपल्या ताटात भाकर आहे, आपल्या दुर्डीत भाकर आहे. एक व्यवस्था अशी आहे, ज्या ताटात भाकर नाही, ज्या दुर्डीत भाकर नाही, तर आपल्या दुर्डीतली भाकर वाळण्या अगोदर त्या ताटात पडणं ही संस्कृती आहे. ते संस्कृती पेरण्याचं काम मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी केलं होतं, हे आपण विसरता कामा नये. आणि म्हणून विनंती एकच करायलो की जे आपले लेकरं आहेत, ज्यांचा सत्कार होणार आहे त्यांचं अभिनंदन करा, पण ज्याचा सत्कार झाला नाही, बाप या नात्यानं, मा या नात्यानं त्याच्या पाठीवर थाप ठेवा आणि त्याला एक वाक्य सांगा, कई हार बाकी है कई जीत बाकी है, कई हार बाकी है कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है, यहां से कर ली है मैंने मेरे जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> आणि म्हणून ती गोष्ट आपण लक्षात ठेवायची, आपल्या लेकराकडून ती अपेक्षा ठेवा. फक्त मायबापांना विनंती आहे, पोराच्या हातातला मोबाईल जरासा कमी करा.
हे म्हणणं वावगं ठरणार आहे. रात्री आपणच इंस्टाग्रामवर लोकाच्या घरचे कुटाणे पाहणारे आपण आपल्या लेकरावर काय वळण लावणार आहे? म्हणून केवळ भाषणानं, कोणी बोलबच्चन दिल्यानं महाराष्ट्र सुधरत नाही. मी एक सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो. जगातले सर्वाधिक जास्त देव आपल्या भारतात आहेत, जगातले सर्वाधिक जास्त संत आपल्या भारतात आहेत, जगातल्या सर्वाधिक जास्त धार्मिक स्थळं आपल्या भारतात आहेत, जगात सर्वाधिक जास्त विचारवंत आपल्या भारतात आहेत, जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार आपल्या भारतात आहेत, जगात सर्वाधिक जास्त वक्ते आपल्या भारतात आहेत, जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार आपल्या भारतात आहेत, तरी साला जगात सर्वाधिक जास्त दलिंदर बी आपल्या भारतात आहेत. गोरगरिबाचे पैसा खाणारे आपल्या भारतात, नोकरीत लय मोठा पगार असून गोरगरिबाचा कार्यक्रम ठोकणारे आपल्या भारतात, सिमेंट रोड गायब करणारे आपल्या भारतात, डांबर रोड गायब करणारे आपल्या भारतात, शाळेची घंटी चोरणारे आपल्या भारतात. एक आदर्श मुख्यमंत्री माणूस लाभतो, 200 कोटीची जिल्हा परिषदेची इमारत तयार करतो, त्या कोपऱ्यात थुकणारे आपल्या भारतात. परिवर्तन काय झालं? आणि म्हणून विनंती आहे, अरे जगाला बदलायचंय, सृष्टी को बदलना चाहते हो तो पहिले दृष्टी को बदलना शिको. आपली नजर चांगली आहे, जग चांगलं दिसतंय, त्यासाठी पहिल्यांदा नजर चांगली असणं गरजेचं आहे. ऑपरेशन दृष्टीचं होतंय, दृष्टी कोणाचं नाही. आणि आजकाल तेच व्हायले. आज इथं बसलेल्या मायबापांना विनंती आहे, तुमच्या लेकराचा सत्कार आहे, पहिल्यांदा माय या नात्यानं, बाप या नात्यानं आपल्या पोराचा आदर्श कोण आहे ते तपासा. घरी गेल्यावर असा एक टेबल घ्या, त्या टेबलावर स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो ठेवा, बाजूला स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजीराजे यांचा फोटो ठेवा, बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो ठेवा, बाजूला आरक्षण <clears throat> कैवारी राजश्री शाहू महाराजांचा फोटो ठेवा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो ठेवा, सावित्रीमाईचा फोटो ठेवा, राष्ट्रमाता जिजाऊ मातेचा फोटो ठेवा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा फोटो ठेवा, शहीद आलम भगतसिंगांचा फोटो ठेवा, विवेकानंदांचा फोटो ठेवा आणि मधात मायबाप या नात्यानं तुमच्या दोघांचे फोटो ठेवा. आणि आपल्या अवलादीला बोलवा, आपल्या पोराला बोलवा, आपल्या पोरीला बोलवा आणि कमरेवर हात ठेवून बाप आणि माय समोर उभं राहा आणि आपल्या लेकराला म्हणा, याच्यापैकी तू आदर्श कोणाला मानतो? ज्या टेबलावर शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती संभाजीराजे, <clears throat> युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, शहीद आलम भगतसिंग एवढे फोटो ठेवलेत, त्याच्यात मधात तुमच्या दोघांचे फोटो आहेत, नवरा आणि बायको. तुम्ही तुमच्या लेकराला एकच विचारा, याच्यापैकी आदर्श कोणाला मानतात? तेव्हा तुमचं पोरग प्रत्येक फोटोला हात लावील, पण तुमच्या दोघांच्या फोटोला हात लावणार नाही.
याचा अर्थ काय? आपल्या लेकराच्या नजरेत पहिल्यांदा माईनं आणि बापानं आदर्श तत्व निर्माण करणं काळाची गरज आहे. माय या नात्यानं, बाप या नात्यानं आपण पोराला विचारलं, बाळा तुला काय व्हायचंय? आपलं पोरग म्हणलं डेप्टी कलेक्टर व्हायचंय, पोरग म्हणलं DYSP व्हायचंय, पोरग म्हणलं आमदार खासदार व्हायचंय, पोरग म्हणलं PSI STI MBBS doctor व्हायचंय. लय मोठा आपण साध्य केलं नाही, पण बाप या नात्यानं पोरीच्या नजरेत नजर घातली आणि बाप म्हणून पोरीला प्रश्न विचारला, बाळा तुला काय व्हायचंय? त्या पोरीनं कमरेवर हात ठेवले, बापाच्या नजरेत नजर घातली आणि पोरगी जर बापाला म्हणली पप्पा मला तुमच्या सारखं व्हायचंय, तेव्हा आरशात पाहायचं, स्वतःच्या विचाराला सलाम करायचा. आपण जे कार्य करतो ते नेक करतो. इथं विचार पेरणं काळाची गरज आहे. केवळ कांगणे सर आले, आता मंत्री महोदय येतील. भाषणानं महाराष्ट्रात कुठलंही परिवर्तन झालं नाही. जगातला एकमेव देश आहे, दररोज कोणी न कोणी येते भाषण ठोकून जाते, आपण जैसे थे, काहीच बदल झाला नाही. जगात सर्वाधिक जास्त संत भारतात आहेत, महात्मे भारतात आहेत, विचारवंत भारतात आहेत. जिल्हा परिषदेच्या मोठमोठ्या 200 कोटीच्या इमारती झाल्या, कोपऱ्यात थुकणारे आपण आहेत, एसटीच्या सीटा फाडणारे आपण आहेत. मग भाषणानं परिवर्तन झालंय का? अरे जगातला एकमेव देश आपला भारत आहे, ज्या देशाच्या राज्यघटना कलम 21 अ मध्ये आपण पाहिलं असेल की आपल्याला शिक्षण हा मानवाचा मूलभूत अधिकार बनलाय. राज्यघटना कलम 51 ए मध्ये आपल्या भारताच्या राज्यघटनेमध्ये राष्ट्राप्रती असणारे मूलभूत कर्तव्य लिहिण्यात आली, जी एकूण 11 आहेत. त्यामध्ये पहिलं कर्तव्य, राष्ट्राची संपत्ती स्वतःची संपत्ती समजून तिची मी देखभाल करणार आहे. तसं आपण करतो का? इथं बसलेल्या पोरांना विनंती आहे, बाळांनो, तुमचा एक मोठा भाऊ म्हणून एकच विनंती करायलो, भारतातला कुठलाही स्टेज असो, भारतातला कुठलाही विचार मंच असो, या विचार मंचावर बसायला पहिल्यांदा आपल्या हातात सत्ता लागते. खाली जे बसलेत त्या पुढच्या चेअर सोडल्या तर मागलच्या हातात सत्ता येणार नाही, तुमचं तुम्हालाही माहिती आहे. महाराष्ट्रातल्या भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बसायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या हातात सत्ता लागते. तुम्हाला विनंती करायलो, सत्ता आपल्या हातात येणार नाही. कारण तुमच्यापैकी एखाद्याने डायलॉग बी हाणला की मला वाटायला यावर्षी विधानसभा लढाव, तर आपल्या बाजूचं डायलॉग हाणते, कह्याल बेजार व्हायला, लय जण येऊन गेले, तेच स्थानात आहेत, तूही कुठं अगरबत्ती लागणार आहे. आणि म्हणून भारतातलं कुठलंही स्टेज असो, एक शिक्षक म्हणून आमच्या गावाकडे ग्रामीण भाषेत त्याला मास्तर म्हणतात आणि मास्तराची एक छान व्याख्या आहे. मास्तर माईच्या स्तरावर किंवा आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची गरज लक्षात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो तो खरा मास्तर. ती भूमिका मास्तर लोकांनी पार पाडावी म्हणून एक विनंती एक केली बाळांनो, भारतातलं कुठलंही स्टेज असो त्या स्टेजवर बसायसाठी आपल्याकडे सत्ता लागते. जर आपल्याकडे सत्ता नसेल तर भारतातलं कुठलंही स्टेज असो त्या स्टेजवर बसण्यासाठी आपल्याकडे मालमत्ता लागते. आपल्याकडे सत्ता बी नाही, मालमत्ता बी नाही. जी माय जो बाप आपल्या लेकराचा गुणगान इथं करायचा आहे, गुणवंत म्हणून ज्याचा सत्कार करायचा, त्या माईनं बापानं एक गोष्ट लेकराला शिकवायची की बाळा, भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बसायला सत्ता लागते, भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बसायला मालमत्ता लागते. मान्य आहे आपल्याकडे सत्ता नाही, मान्य आपल्याकडे मालमत्ता नाही, मात्र बुद्धिमत्तेच्या भरोशावर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर जाता येते, स्टेज गाजवता येते, एक खुर्ची राखीव ठेवता येते. त्याचं उदाहरण विठ्ठल कांगणे आहे. माबाप आमदार नाही, खासदार नाही, जमीनदार नाही, वतनदार नाही. त्या ठिकाणाहून मी इथपर्यंत आलो, त्याचं कारण केवळ बुद्धिमत्ता आहे. म्हणून आपण गरीब आहे, परिस्थिती वाईट आहे, त्याचा विचार करू नका. लेकराला फक्त एकच शिकवा, आदर्श कोणाला म्हणायचे. आपण मुंबईकडे राहतात, या ठिकाणी वातावरण बरं आहे, प्रत्येकाच्या भौतिक सुविधा बऱ्या आहेत, पण काहीचा बाप ऑटो चालवत असेल, काहीचा बाप टॅक्सी चालवत असेल, <clears throat> कुठंतरी बारीकसं 10 बाय 10चं घर असेल, तर तुम्हाला या ठिकाणी <clears throat> Kangane sir यावे, कोणीतरी एखादा हिंदीचा शेर मारावा आणि तुमच्यात परिवर्तन व्हावं, एवढे आपण नाबालिक नाहीत. <clears throat> ज्यानं आपला बाप काम करताना पाहिलाय, ज्यानं आपला बाप ऑटो चालवताना पाहिलाय, <clears throat> त्याला विनंती आहे की आपला आदर्श चेक करा. सध्या 10वी 12वीला जे मुलं आहेत <clears throat> ज्यांचा सत्कार होणार आहे, पालकांना विनंती आहे त्यांचे मोबाईल चेक करा. या मोबाईलमध्ये इंस्टाग्राम आहे, त्या इंस्टाग्राममध्ये 3 कॉलम आहेत. पहिला कॉलम आहे पोस्ट, हे पालकाचं काम आहे. <coughs> एकदा साप गेल्यावर काठ्या आणून फायदा नाही, मग पहिलं काम करा, त्याचा मोबाईल चेक करा. पहिला ब्लॉक आहे पोस्ट, <coughs> काही नमुने आहेत, 1000 पोस्ट आहेत आणि त्याला फॉलोअर आहेत 200.
त्यांना जरासं थांबणं गरजेचं आहे. पहिले पालकाचं काम आहे की लेकराचा मोबाईल चेक करा, त्याच्यामध्ये पहिलं पोस्ट आहे, दुसरं आहे फॉलोअर आणि तिसरं आहे <coughs> हा कोणाला फॉलो करतो. तर सध्या हे जे युवक वर्ग आहे, 10वी 12वीचं पोरग आहे, महाराष्ट्रातल्या एका शाळेत घडलेली घटना आहे. नववीच्या पोराच्या बॅगमध्ये चाकू निघत असेल, नववीच्या पोराच्या बॅगमध्ये मारण्याचं साहित्य निघत असेल, तर प्रशासनानं कुठं कुठं लक्ष द्यायचं? मी तर म्हणतो येणारा काळ एवढा बिघडल की प्रत्येक घरासमोर पोलीसवाले उभं करावं लागेल. बाहेर निघला कपाळावर झापड, कुठं चालला कारणे द्या नोटीस. एवढी परिस्थिती वाईट येणार आहे. कारण आमचं पोरग, इथं बसलेल्या माता माऊल्यांना विनंती आहे, पोरग फॉलो कोणाला करायले तर ज्यानं केस कुरुळे केलेत. पोरग फॉलो कोणाला करायले ज्यानं गळ्यामध्ये लय मोठ्या साकळ्या घातल्या. पोरग फॉलो कोणाला करायले ज्यानं महाराष्ट्रामध्ये हैदोस घातला. पोरग फॉलो कोणाला करायले ज्यानं गुंडागर्दी निर्माण केली. पोरग फॉलो कोणाला करायले जो समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करायला आहे. पोरग फॉलो कोणाला करायले एखादा आरोपी आहे 302 307 आहे, जेलमधून बाहेर निघलाय आणि त्याची मिरवणूक जंगी ढोल ताशामध्ये निघाली, त्याच्यामध्ये नाचणारी अवलाद आपली असेल तर मायबापांना एक विनंती आहे, आपल्या लेकरावर धाक ठेवण्यासाठी एक मास्तर या भूमिकेतून सांगायलो, एकच काम करा, हप्त्यातून एकदा पोराला हाताखालून काढा. एवढ्या मोठ्या स्टेजहून सांगायलोय, जर अवलादीवर कंट्रोल ठेवायचा असेल, लेकरावर कंट्रोल ठेवायचा असेल तर हप्त्यातून एकदा त्याला हाताखालून काढा. त्याचं चुको न चुको तरी त्याला एकदा हाणाच गरजेचं आहे. कारण तो इंस्टाग्रामवर अशा लोकांना फॉलो करत असेल तर मायच्यान सांगतो, हप्त्यातून एकदा हाना. उद्या वार चांगला आहे, सोमवार, वेळ ठेवा दुपारी 2. जर आपला बाप विसरला तर पोरानं आपल्या बापाला फोन करायला पाहिजे, पप्पा where are you, I am ready, why you not coming. आपला बाप आला, सन्मानानं बापाच्या पुढे उभं राहायचं, पप्पा 2 टाका म्हणायचं, पप्पान 2 झापडा हल्ल्या पाहिजे, कारण तो मार आपल्याला घडवतो, आपल्या परिस्थितीत जाणीव करून देतो. आपला बाप काय करतो, कोणतं काम करतो याची जाणीव होऊ द्यायची असेल तर पहिलं काम ते आहे. पोरींनाही विनंती आहे, <clears throat> आयऱ्या गैऱ्या लोकांच्या नादी लागू नका, जरासं इंस्टाग्रामच्या बाजूला राहा. या ठिकाणी आपण पाहिलं असेल, शिवसेना निर्माण करते हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेबजी ठाकरे, आनंद दिघे साहेब आणि या ठिकाणी अनाथाचा नाथ म्हणून एकनाथ शिंदे साहेबाकडे पाहिलं जातं. तर एक गोष्ट आवर्जून सांगायलो, केवळ रील काढणं, त्याच्यासाठी बेजार होणं, पोरो स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असतंय लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवत असतात. म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. एवढा एक आदर्शवादी विचार तुमच्यापर्यंत पेरण्याचा प्रयत्न करतो. आज आपल्या घरी गेलो तर आपल्या घरात पंजोबाचा फोटो नाही, कारण आपल्या पंजानं काहीच धतुरा केलं नाही. आपल्या घरात गेलो आपल्या आजाचा फोटो नाही, पण 394 वर्षानंतर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घोड्यावर एक माणूस विराजमान आहे, ज्याच्या चेहऱ्यावर तेज आहे, हातात लकलकती तलवार आहे, चौकात आपला बाप उभा आहे, त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. याचं कारण स्वतःचं स्टेटस त्या माणसानं त्या काळी निर्माण केलं होतं. म्हणून पहिले स्टेटस निर्माण करायचं आपल्या लेकरांना शिकवा. आणि हे शिकवत असताना माईचं काम आहे मुलीच्या संपर्कात राहा, बापाचं काम आहे मुलाच्या संपर्कात राहा. आपलं पोरग कोणाला मानतंय, आपल्या पोराच्या स्टेटसवर कोणाचे फोटो आहेत, आपल्या पोराच्या स्टेटसवर दिसलं तरुणांचे आधारस्तंभ हाना. उद्या वार सोमवार दुपारी 2, मी परभणीहून आलोय. आमच्या इकडे कार्यक्रम तसाच असतो, गरजेचं आहे. त्याचं स्टेटस दिसलं, करोडो की बस्ती में दिलदार हस्ती हाना. त्याचं स्टेटस दिसलं, लाखो दिलो की धडकन, याच्या गावाची लोकसंख्या 200 हाना. याचं स्टेटस दिसलं, गम दुःख दर्द प्यार इश्क हाना. आमची ताई आहे, तिच्याकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईलवर तिनं माईची साडी घालून बढियापैकी मेकअप करून तिनं स्टोरी ठेवली असेल, कुणीच नव्हतं रे कहना माझ्या मना, कुणीच नव्हतं रे कहना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना हना. हिला पण गरजेचं आहे. मुलांचा वार सोमवार दुपारी 2, आमच्या ताईचा वार मंगळवार सायंकाळी 5, सर्व काम झाल्यावर. पण आपला बाप आपली माय आपल्या लेकरांसमोर आदर्श निर्माण करू शकतो. त्याचं जिथं जास्त उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत. मग व्हायलंय काय? अरे स्टेटस कसं निर्माण करायला जाते? महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हात वरती करून हातात संविधान घेऊन एक बाप आपला उभा आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी उभा आहे म्हणणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरापर्यंत पोहोचलं. कारण काय आहे? लोकांसाठी जगावं लागतं, लोकांसाठी काही करावं लागतं. सन्माननीय रामदासजी कदम साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करसाल अशी विनंती आहे. टाळ्या जोरात वाजवा. तुम्हाला ताण आहे का काही? का टेन्शन आहे? मायच्यान एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. एकदा जोरदार सर्वांनी टाळ्या होऊ द्या. अवघ्या काही क्षणार्धात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, ज्यांच्याबद्दल म्हणता येईल की बाबा, जब कुछ गलत होता है तो गलत का विरोध करना सीखो, लोग तुम्हें बागी कह सकते हैं लेकिन गुलाम नहीं. आणि म्हणून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं काही वेळात आगमन होणार आहे. त्यांच्यासाठी एवढंच म्हणेल, <clears throat> अवघ्या काही क्षणार्धात त्यांचं आगमन होणार आहे. गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ, ज्यांचा सत्कार होत आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचा सत्कार होणार नाही त्याचं डबल अभिनंदन. काही गोष्टी जाणून बुजून देव तुम्हाला जे पाहिजे ते देत नाही, जे तुमच्यासाठी लायक आहे ते नक्की देतो. म्हणून सर्वांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तुमच्यासाठी एवढंच म्हणेल की हो पूरी हर ख्वाहिश आपकी, मिले खुशियों का जहां आपको, तुम मांगे आसमान से एक तारा तो ईश्वर दे तुमको जहां सारा, ईश्वर दे तुमको जहां सारा. मला या ठिकाणी बोलवलं सिद्धेशभाई यांनी, मला या ठिकाणी बोलून योग्य तो मान सन्मान दिला, त्याबद्दल हृदयाच्या तळापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली त्यानिमित्त हृदय तळापासून सर्वांचे आभार मानतो आणि एकदा जोरदार नारा होऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, हम सब भारत माता की, भारत माता की. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय भारत.